बिहारमध्ये निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला असून पहिल्या टप्प्यामध्ये प्रचार मोहिमेला जोरदार वेग आलाय. नेते मंडळींच्या आरोप प्रत्यारोपांनी वातावरण ढवळून निघालंय. दरम्यान बिहार निवडणुकांमधील प्रचारामुळे ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवा वाद हा उफाळून आलाय. पक्षाच्या बॅनरवर छगन भुजबळ यांचा फोटो वापरण्यावरून अंतर्गत कलह निर्माण झाल्याचं समोर आलंय. महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या फोटोवरून बिहारमध्ये ajitpawar गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह हा उफाळलाय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Congress बिहार विधानसभेच्या सोळा जागांवर निवडणूक लढवत असून सोनपूर मतदारसंघामधील उमेदवार धर्मवीर महतो हे ओबीसी नेते मानले जातात. त्यांनी आपल्या प्रचार प्रचारामध्ये छगन भुजबळ यांचा फोटो प्रसिद्ध केला होता. मात्र पक्षाचे केंद्रीय पर्यवेक्षक राजकुमार यादव यांनी तत्काळ निर्देश देत प्रचार साहित्यामध्ये भुजबळ यांचा फोटो लावण्यासाठी मनाई केली आहे. राजकुमार यादव यांनी भुजबळ यांचा फोटो कोणत्याही प्रचार साहित्यांवरती न वापरण्याचे आदेश दिलेत. पक्षाच्या पर्यवेक्षकांनी असे आदेश दिल्यानं धर्मवीर महतो यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यामुळे केवळ निवडणूक लढण्यास हा नकारच दिला नाही तर पक्षातील सर्व पदावरून तडकाफडकी राजीनामाही दिलाय. दरम्यान हा मुद्दा दिल्लीमधील पक्ष नेतृत्वापर्यंत पोहोचताच त्यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यानंतर राष्ट्रीय सचिव आणि बिहार प्रभारी सच्चिदानंद सिंह यांनी तत्काळ हस्तक्षेप करत ज्या पर्यवेक्षकाने हे आदेश दिलेत त्या राजकुमार यादव यांची हकालपट्टी करत नियुक्ती रद्द केली आहे. छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे बिहारमधील चांगलं कार्य सुरू आहे. बिहारमध्ये ओबीसींची संख्या मोठी असल्यानं भुजबळ यांचा तळागाळात चांगला संपर्क आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते बिहारमध्ये सक्रिय असून त्यांच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं जाळंही तयार झालं आहे. त्यामुळे प्रचार साहित्यात त्यांच्या फोटोचा वापर न करण्याच्या आदेशांवरून उमेदवारी ही नाराजी आणि संताप हा त्या उमेदवारांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या पक्ष नेतृत्वाकडून धर्मवीर महतो यांनी नाराजी दूर करण्यासाठी आल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी पुन्हा उमेदवारी स्वीकारत प्रचार मोहीम ही सुरू केली. मात्र या संपूर्ण प्रकरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बिहारमधील संघटनात्मक समन्वयावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. महाराष्ट्रातील वरिष्ठ नेत्यांविषयी स्थानिक पातळीवरती मतभेद आणि असंतोष उफाळल्यामुळे हे स्पष्टपणे दिसून येत आहे.